छान असे आपल्या पूजा रेसिपीमध्ये आज आपण बनवूयात बटाट्याचे भजे. असे छान असे मस्त एकदम खरपूस असे आपले बटाट्याचे भजे आहेत तयार. एकदम टेस्टी टेस्टी झालेले आहेत बटाट्याचे भजे आपले. चला आता आपण करूयात व्हिडिओला सुरुवात. नमस्कार, आज आपण बनवूयात बटाट्याचे छान असे भजे. त्यासाठी आपण अशा छान गोल काप करून घेतलेले आहेत बटाट्याच्या आणि एक वाटी घेतलेले आहे बेसन पीठ. आता आपण पातेल्यामध्ये टाकूयात बेसन पीठ, चिमूटभर मीठ आणि ओवा छान घेऊयात मिक्स करून. पीठ आपण छान घेऊयात लावून. असं छान आपण पीठ घेतलेलं आहे लावून. आता टाकूयात चिमूटभर खाण्याचा सोडा, म्हणजे भजे कसे छान असे टंब फुगतात. असं आपण छान तेल ठेवलेलं आहे गरम करायला. आता तेल गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये घेऊयात टाकून आलूचे भजे. आपलं तेल छान गरम झालेलं आहे. आता टाकूयात आपण एक एक करून सोडूयात भजे. असे छान आपण एक एक करून भजे छान सोडून घेतलेले आहेत. आता भज्यांना करूयात उलटपलट. असं छान उलटपलट करून छान दोन्ही बाजूने खरपूस तळून घ्यायचं. असे खरपूस आपले भजे तळलेले आहेत. आता आपण घेऊयात प्लेटमध्ये काढून. असे छान आपण बटाट्याचे भजे प्लेटमध्ये घेतलेले आहेत काढून. असे मस्त आपले खरपूस असे बटाट्याचे भजे आहेत तयार. एकदम छान एकदम टेस्टी लागतात बटाट्याचे भजे. त्यामुळे एक वेळ माझ्या पद्धतीने बटाट्याचे भजे नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंटमध्ये नक्की कळवा बटाट्याच्या भज्याची रेसिपी कशी वाटली सर्वांना.